नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. मराठी भाषा गौरव दिन हा दरवर्षी सत्तावीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे ज्येष्ठ कवी विष्णू वामन शिरवाडकर उर्फ कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी साजरा करण्यात येतो. कुसुमाग्रज यांनी महाराष्ट्राच्या सांस्कृतिक क्षेत्रामध्ये मोलाचे योगदान दिले असून मराठी भाषा ही ज्ञानभाषा होण्यासाठी अथक परिश्रम घेतले गेले आहेत. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. तुम्हा सर्वांना Maharashtra express टीव्ही न्यूज कडून मराठी भाषा गौरव दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. कल्याण पश्चिम वार्ड क्रमांक छत्तीस मधील रहेजा कॉम्प्लेक्स मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागामार्फत पथदिवे लावण्यात आले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांनी कामासाठी पाठपुरावा केला होता. त्यांच्या पाठपुराव्याला यश आले असून सोमवारी शिवसेना पदाधिकारी व सोसायटीमधील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते उद्घाटन सोहळा पार पडला.
रहेजा, भारवानी, लोक उद्यान, शिरीष सोसायटी व इतर गृहसंकुलात पथदिवे नसल्याने रस्ते अंधारात होते. त्यामुळे रात्रीच्या वेळेस चोरी तसेच महिलांची सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला होता. याबाबतीत स्थानिक नागरिकांची शिवसेना ठाकरे गटाचे विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांच्याकडे आपली कैफियत मांडली. रुपेश भोईर यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या विद्युत विभागाला पत्र लिहून सतत पाठपुरावा केला आणि शेवटी सोमवारी या परिसरात चाळीस पथदिव्यांचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी ठाकरे गटाचे उपनेते अल्ताफ शेख, लोकसभा संपर्क प्रमुख साईनाथ तारे, वाहतूक सेनेचे शहर अध्यक्ष निलेश भोर, ॲडव्होकेट समृद्ध ताडमारे, महिला आघाडीच्या उपशहर संघटक सुनीता लेकावळे, राजलक्ष्मी अंगारके, मंगला गोसावी, शाखा संघटक सुवर्णा पवार, विभाग संघटक अक्षया दळवी, विधानसभा संघटक मिनल कांबळे, उपशहर संघटक मयुरा परदेशी, रुपाली भोईर यांच्यासह सोसायटीमधील रहिवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी रुपेश भोईर यांच्या कामाचे कौतुक केले तर स्थानिक रहिवाशांनी रुपेश भोईर यांचे आभार मानले.
गटाचे आमचे अ, सहसंघटक, विधानसभा सहसंघटक रुपेश भोईर यांनी जे हे पंचेचाळीस दिवे लावून वार्डामध्ये जी लखलखाट केली, तर मला नागरिकांना एकच विनंती आहे की ज्या म्हणजे आत्तापर्यंत म्हणजे पंचेचाळीस दिवे नव्हते, म्हणजे किती अंधार होता वार्डामध्ये, तो आता त्यांनी उजळून काढलाय. तर नागरिकांना माझी एकच विनंती आहे की आत्ता तुम्हाला एवढी लाईट मिळाली, एवढा तुम्हाला उजाला मिळालाय, तर इथून पुढे पण तुमच्या वार्डाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे तुम्ही एकमताने रुपेश भोईरांना सहकार्य द्या आणि त्यांनी हे इतकं मोलाचं कार्य केलंय त्याबद्दल मी महिला आघाडीकडनं त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करते. आणि एवढंच सांगते नागरिकांना की इलेक्शनच्या वेळेस जो माणूस काम करतो त्याला डोळ्यापुढे ठेवा.
हे तुम्ही कधीही लक्षात ठेवा, किती कोणीही आमिष दाखवली तर आपल्या कामाला कोण आलंय हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या नागरिकांना विनंती करते की खरोखर मला सुद्धा खूप म्हणजे आश्चर्य वाटलं की पंचेचाळीस दिवे वार्डामध्ये लागतायत, म्हणजे किती मोठं काम यांनी केलेलं आहे. त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे धन्यवाद मानते की ते इथे आलेत आणि रुपेश भोईरांना सगळ्यांनी मोलाचं सहकार्य दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद मानते.
या प्रभागामध्ये स्ट्रीट लाईटची मागणी करत होतो, परंतु आमच्या मागणीला म्युन्सिपाल्टी काही दाद देत नव्हती. आमच्या अर्जाला कचऱ्याची टोपली देत होती. परंतु आम्ही रुपेश चंद्रकांत भोईर यांच्याकडे ही मागणी केली तेव्हा महापालिकेने आम्हाला असं उत्तर दिलं होतं आम्हा रहिवाशांना की हा जो आतला अंतर्गत रस्ता आहे इथं लावता येणार नाही. तेव्हा रुपेश भोईर यांनी एक क्लुप्ती केली का हे जे मोठ्या मोठ्या सोसायटी आहे ह्या तुम्हाला असेसमेंट टॅक्स देत नाहीत का? एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं घरपट्टी जमा होते, असेसमेंट टॅक्स जमा होतो, तर तुम्हाला ही सुविधा देण्यास काय प्रॉब्लेम आहे? त्यावेळेला त्यांनी हा न करता करता त्यांना त्यांनी तो दबाव आणला का आम्ही ह्या विभागातील सोसायट्या तुम्हाला प्रॉपर्टी टॅक्स देणार नाहीत, मग चालेल का? त्या कारणामुळे त्यांनी हा विषय उचलून धरला आणि प्रॉपर्टीचा हक्क हर हजारो कोटीमध्ये येतो या विभागातनं, म्हणून त्यांनी हा विषय रुपेश भोईरनी लावून धरून ह्या आम्हाला आज या प्रकाश अवल अवेलेबल झालेला आहे. तसंच या विभागामध्ये कायम रस्ते होण्यासाठी पण आम्ही रुपेश भोईरांना विनंती केलेली आहे का इथं चांगले चा रस्ते, स- लो सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आणि इतर काही सुविधा ज्या अशा महापालिकांना मिळणार नाहीत त्या मिळाव्यात, यासाठी आम्ही रुपेश भोईरांना विनंती केलेली आहे. धन्यवाद.
प्रभाग क्रमांक छत्तीसमधील साधारणतः एक चाळीस ते पंचेचाळीस दिवे पथदिवे लावण्यात आले. मागे सुद्धा रहेजा कॉम्प्लेक्स प्रभाग येथील आणि बारवानी तिकडेही पथदिवे लावले होते. पण प्रभागातील सगळ्या लोकांना म्हणाले की रुपेश, आमच्या सोसायटीच्या जो मेन रोड आहे तिकडेही पथदिवे लागले पाहिजेत, कारण का बऱ्याचदा का होतो इकडे रहदारी आहे, स्कूल आहे, मोठ्या प्रमाणामध्ये रहदारी असल्यामुळे अडचण होते आणि अंधारामध्ये चेन स्नॅचिंगसारखा हा मोठा एक प्रकार इकडे नेहमी घडत होता. तर माझ्या पत्राला मान देऊन कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे विद्युत विभागाचे संपूर्ण अधिकाऱ्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि प्रभागामधील हा जो उजेड झाला आहे हा नुकता माझा एकट्याचा काही श्रेय नाही आहे, माझ्या संपूर्ण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने जे मला बळ मिळतो, सन्माननीय शिवसेना उपनेते अल्ताबाई शेख, संपर्क प्रमुख साईनाथ तारे साहेब, सचिन बासरे साहेब आणि प्रभागातील सर्व आणि माझे जवळचे मित्र आणि सहकारी निलेश भोर साहेब यांची मला बळीचा ताक म्हणजे माझी जी ताकद आहे आणि संपूर्ण माझा हा कुटुंब प्रभागातील महिला मंडळ, भजन मंडळी आणि सगळ्यांची ही ताकद मिळून या प्रभागामध्ये ही रोशनी झाली. भविष्यामध्ये अशीच सगळी कामं आम्ही करत राहू. तुमच्या सगळ्या सूचना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने हे शासन असो किंवा कुठेही असो, आम्ही हा आवाज पुढे पोहोचवू.
आज या प्रभाग क्रमांक छत्तीसमध्ये पथदिव्यांच्या समारंभाच्या कार्यक्रमास शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपनेते अल्ताफभाई शेख, विभाग प्रमुख निलेशजी भोर आणि खास करून ज्यांच्या प्रयत्नाने या परिसरामध्ये हा दीपमहोत्सव झाला आहे असे रुपेशजी भोईर, शिवसेनेची ही ओळखच आहे. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. ऐंशी टक्के समाजकारण करताना नागरिकांच्या छोट्या छोट्या ज्या गरजा आहेत त्या गरजांवर लक्ष देणं, त्यांचा पाठपुरावा करणं आणि त्या पूर्णत्वाकडे नेणं ही शिवसेनेची ओळख आहे. आणि त्याच शिवसेनेचे माजी शहरप्रमुख चंद्रकांत भोईर साहेब यांचे सुपुत्र रुपेश भोईर यांनी ते आपल्या वडिलांचा वारसा चालवताना आज जे कार्य केलं आहे, आम्हाला त्यांच्या वडिलांची नक्कीच या रूपाने आठवण आलेली आहे आणि शिवसेनेच्या कार्याची आठवण आलेली आहे. रुपेशला मी एवढंच सांगेन, कर्म करत जायचं, फलाची अपेक्षा ठेवायची नाही. फल देणारा आहे तो कर्म करणाऱ्यालाच फल देत असतो. आता बरोबर, आपण आपले काम करत राहायचं. खूप सुंदर काम केलं आहे तू. या प्रभागामध्ये जे दीप लावून उजेड पडवला आहे, असाच सर्वांच्या आशीर्वादाने तुझ्या आयुष्यात सुद्धा सुखमय उजेड पडेल असे आमच्या सर्वांचे आणि या प रहिवाशांचे आपल्याला आशीर्वाद राहतील. मी पुन्हा एकदा सांगेल, पूर्वीची शिवसेना, आताची शिवसेना, पूर्वीच्या शिवसेनेचं कार्य, आताचं शिवसेनेचं कार्य तेच आहे, फक्त काही माणसं बदललेली आहेत, बरोबर. आणि तीच तीच जुनी माणसं झालेली आता बाजूला होऊन नवीन माणसांना संधी मिळालेली आहे. आता ही फ्रेश शिवसेना आम्ही समजू की ही फ्रेश शिवसेना आहे आणि या शिवसेनेत रुपेशसारख्या तरुणांना काम करायला संधी शंभर टक्के भेटणार आहे. एक दिवस रुपेश वडिलांच्या सारखा आपल्या या कल्याण शहराचा शहर प्रमुख झालेला मला बघायला आवडेल. एवढे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.